मॉडेल्स आहेत त्याचा जर का अभ्यास केला तर हे आढळतं की येणाऱ्या चार ते सहा आठवड्यामध्ये अल्निनो जो विषुववृत्तीय प्रशांत महासागरामध्ये सध्या तीव्र स्वरूपामध्ये आहे त्याची तीव्रता कमी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर.
एक चांगली बातमी ही आहे की अल्निनोचं पूर्वानुमानची जी एक ॲक्युरेसी आहे किंवा अचूकता आहे ती गेल्या काही वर्षांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुधारलेली आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे हे जे पूर्वानुमान गेल्या काही दिवसापूर्वीच हवामान विभागाने दिलं आहे की तीव्रता पुढच्या चार ते सहा आठवड्यामध्ये कमी होणार आहे, ही आपल्यासाठी चांगली बातमी आहे असं मी म्हणेन.
बर.
तर सध्या हवामान विभागाने असं म्हटलंय की अल्निनो जो आहे प्रशांत महासागरामध्ये, विषुववृत्तीय प्रशांत महासागरामध्ये तो तीव्र स्वरूपामध्ये आहे आणि त्याचा प्रभाव जो आहे तो सर्वसाधारणतः आपल्याला जूनपर्यंत दिसण्याची शक्यता आहे.
अच्छा.
अर्थात त्याच्या अगोदर त्याची तीव्रता हळूहळू कमी होईल. ह्याचा परिणाम काय होईल, जसं आता तुम्ही थोड्या वेळापूर्वी बोलताना म्हणालात की आपल्याकडे सर्वसाधारणतः जो उन्हाळा आहे, जो आपल्याला मार्च ते एप्रिल मेचा जो उन्हाळा आहे, तर हा उन्हाळा जो आहे तो अधिक तीव्र असण्याची शक्यता याच्यामध्ये नाकारता येत नाहीये.
हम्म. बर.
तर जर का उन्हाळा जर का तीव्र असेल तर म्हणजे उष्ण लहरी वगैरे असण्याची शक्यता पण असते आणि अर्थात याचा परिणाम आपल्या आरोग्यावरती, कृषीवरती आणि एकंदरच आपलं जे पाण्याचे जे एकंदरच मॅनेजमेंट आहे तर याच्यावरती पण असू शकतो.
हम्म, हम्म.
तर त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टींकडे आपल्याला थोडंसं जाणीवपूर्वक बघायची गरज आहे. येणारा उन्हाळा जो आहे पुढच्या तीन ते चार महिन्यामधला जो उन्हाळा आहे पावसाळ्याच्या अगोदरचा, तर तो उन्हाळा थोडासा कडक किंवा तीव्र असण्याची शक्यता हवामान विभाग वर्तवत आहे.